नमस्कार साहेब.
नमस्कार सर.
अ, मी बोलतोय श्रीनाथ.
हां.
आजची तारीख आहे एकवीस बारा दोन हजार चोवीस.
हां.
मी आलो आहे <clears throat> बुरुंजगाव, बुरुंजवाडी इथं आलेलो आहे. या गावाचे प्रगती शेतकरी माननीय टेमगिरे, डॉक्टर टेमगिरे साहेब यांनी आपल्या इन्फ्लक्सवरती विश्वास ठेवून आपल्याकडचं सुपरक्रॉप, ऑलराऊंडर आणि ॲग्लेप हे तीन प्रोडक्ट वापरले आणि सॉईलला त्यांनी हे पाटपाणी दिले.
टेमगिरे. टेमगिरे, हा. हां.
तर त्यांचे जे अ, हे आहेत सुपरवायझर, ते आपल्याला ह्या याच्यावर काही बोलतील.
हम्म, हम्म. हां.
अ, साहेब नमस्कार. र- राठोड साहेब नमस्कार.
हा, नमस्कार सर.
तुम्ही सुपरक्रॉप, ऑलराऊंडर, ॲग्लेपची फवारणी केली, त्यामुळे तुम्हाला काय फायदा जाणवला?
आमचा फायदा सर लय झाला. गव्हाचा फुटवा चांगला, बुंदा आणि पानं चांगले कांद्याच्या पातासारखी आणि मोहा नाही आणि गहू एक नंबर आहे आपला.
हां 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 शिवाय सगळं सेंद्रिय आहे.
सेंद्रिय आहे हा.
आणि हे गव्हाचं वाण कोणतं?
हे अं, खपली सर.
खपली गहू आहे. आणि ते सॉइल पावडर सोडल्यामुळे तुम्हाला काय फायदा फायदा जा- जाणवला?
हा. त्यांना लई फायदा झाला सर. बुंदा चांगला आणि मोहा नाही आणि कलर एकदम भारी.
हां हां अज- अजून?
अजून फुटवा चांगला आहे सर याचं.
अच्छा अच्छा.
हा, पानं चांगले रुंदात कांद्याच्या पातासारखी.
बरं, तुम्ही फवारणी का तुम्हाला काही त्रास वगैरे झाला का?
नाही नाही, काहीच नाही सर. एक नंबर झाला त्या फवारणीमुळे.
आणि हे
मुळ्या पांढऱ्या.
हां त्यांची वाढ कशी काय?
हा. वाढ एक नंबर आहे सर याची, ते आपल्या पावडरमुळं.
चाल अच्छा अच्छा. म्हणजे तुम्ही एकंदरीत हे प्रोडक्ट वापरून तुम्हाला काही फ- त्रास वगैरे झाला का?
नाही नाही, काहीच झालं नाही. म्हणजे पिकाला एक नंबर झाला आपल्या पिकासाठी.
तुम्ही कोणकोणत्या पिकाला वापरले हे?
हे कांद्यासाठी आणि गव्हासाठी.
हां हां अच्छा.
हां, आणि आंब्या झाडाची फवारणी घेतली होती.
अच्छा, एकदम मजा आली एकदम.
मजा सर एकदम.
रिझल्ट छान आहेत.
रिझल्ट एक नंबर आले औषधाचा आपल्याला.
ओके, धन्यवाद सर.
हां हां, चालते सर. हा.